Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शिवजयंती मिरवणुकीत वाकळे त्रिंबके गट आमनेसामने, पोलिसांनी हस्तक्षेप करत वाद मिटवला. अहिल्यानगर शहरात दरवर्षी थाटामाटात निघणाऱ्या शिवजयंती मिरवणुकीत यंदा दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला. नगरसेवक कुमार वाकळे यांचे समर्थक जनता गॅरेज मंडळ आणि नगरसेवक सुनील त्रिंबके यांचे समर्थक साई संघर्ष युवा प्रतिष्ठान मंडळ यांच्यात मिरवणुकीच्या क्रमवारीवरून वाद उफाळला. शिवजयंती मिरवणूक बस स्थानक परिसरातून सुरू झाली. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर आल्यानंतर कोणते मंडळ पुढे यावे यावरून दोन्ही गटात शाब्दिक चकमक झाली. हळूहळू वाद उग्र स्वरूप धारण करू लागला आणि समर्थकांमध्ये जोरदार शाब्दिक बाचाबाची सुरू झाली. दोन्ही बाजूंनी एकमेकांना मागे हटण्यास नकार दिल्याने मिरवणुकीच्या सुरळीततेला अडथळा निर्माण झाला. घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी दोन्ही गटांच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांना समज दिली. अखेर दोन्ही गटांना शांततेत मिरवणुकीत सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. त्यानंतर मिरवणूक पुढे मार्गस्थ झाली. या घटनेमुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले असले तरी पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनुचित प्रकार टळला. शिवजयंती मिरवणुकीत अशा प्रकारच्या वादाला स्थान मिळणे दुर्दैवी असल्याचे शहरवासियांनी मत व्यक्त केले. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
English बोला आत्मविश्वासाने, प्रॉमिनंटच्या मार्गदर्शनाने. उत्कृष्ट इंग्लिश प्रशिक्षणासाठी आजच संपर्क करा 8600000069.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.